नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक ब्रेकिंग बातमी घेऊन आलो आहोत, ते म्हणजे येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर भाजपमध्ये मोठे भूकंप पाहायला मिळत आहेत. कोल्हापूर भाजपमध्ये एक मोठा नेता नाराज असल्याचे समजते. तो नेता कोण हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. कोल्हापूर शहरातील भाजपचा एक बडा नेता म्हणजे सत्यजित कदम हे नाराज असल्याचे समजते. कोल्हापूरमध्ये गणेश विसर्जन निवड- मिरवणुकीमध्ये राजकीय पक्षामार्फत विविध स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. या स्वागत कक्षामध्ये भाजपच्या स्वागत कक्षाच्याच बाजूला भाजपचे नेते सत्यजित कदम यांनी आपल्या नावानेच सत्यजित कदम फाउंडेशन नावाने एक दुसरा स्वागत कक्ष उभा केला होता व ते ह्या स्वागत कक्षाच्या माध्यमातून मंडळाचे स्वागत करत होते. भाजप पक्षाचा स्वागत कक्ष असताना त्याच कक्षाच्या बाजूला एका भाजपच्या प्रमुख नेत्याने दुसरा कक्ष उभा केल्यामुळे पक्षांतर्गत वाद उफाळून आला आहे. सत्यजित कदम हे कोल्हापूर उत्तर मधून भाजपच्या तिकिटावरती विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. गेल्या विधानसभा पोटनिवडणुकी पोटनिवडणुकीमध्ये भाजपने सत्यजित कदम यांना उमेदवारी दिली होती व राज्यातील भाजपची सर्व ताकद त्यांच्या मागे उभी केली होती व त्यांना जवळजवळ ऐंशी हजार मते या निवडणुकीमध्ये मिळाली होती. पण या निवडणुकीमध्ये त्यांचा अठराशे मतांनी पराभव झाला होता. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी ते इच्छुक आहेत. याचवेळी भाजपमध्ये महेश जाधव, राहुल चिक्कवडे तसेच खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक हे सुद्धा कोल्हापूर उत्तर मधून भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. कोल्हापूर उत्तरची जागा भाजपला मिळणार की शिवसेना शिंदे गटाला मिळणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पण एकूण राजकीय हालचाली व अंदाजानुसार ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गटाकडून येथून माजी आमदार राजेश क्षीरसागर उमेदवार असण्याची अधिक शक्यता आहे. कोल्हापूर भाजपमध्ये नव्याने आलेला महाडिक गट व जुनी भाजप असा वाद आहे. हा वाद अधूनमधून धुमसत असतो. कोल्हापूर उत्तरची जागा भाजपला मिळाल्यास येथून आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही, त्यामुळे सत्यजित कदम हे नाराज आहेत. आता ते काय भूमिका घेतात हे पाहणे गरजेचं आहे. यांच्या आधी सुद्धा समरजित सिंह घाटगे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा देत विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. अशाच प्रकारे कोल्हापूर भाजपला धक्क्यावर धक्के बसत आहेत. महायुतीतील आणखी काही नेते येत्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. खासदार धनंजय महाडिक हे भाजपचे प्रमुख नेते आहेत. ते सत्यजित कदम यांची नाराजी कशी दूर करतात व भाजपमधील अंतर्गत धुसफूस कशी कमी करतात हे पाहणे गरजेचे आहे. आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.